नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे माझ्या चॅनलला. आज आमची मॅच आहे CSTला म्हणजे ओव्हलला. तर आज आम्ही मॅचला जातो आहे. सगळे फ्रेंड ठाण्याला भेटणार आहेत. आता बघू ठाण्याला भेटून मग आम्ही एकत्र जाऊ. मग तुम्हाला दाखवू पुढे कसं काय होतं आहे ते. मग भेटूया आता पुढे. आमची टी शर्ट, गावाचा टी शर्ट वाटप करतायत. हा ए रिएचा टी शर्ट दे रिएचा.
ए वाजता.
मस्त आम्ही जर्सी शिवलेली आहे. एक टी शर्ट स्पॉन्सर भेटला होता आम्हाला, शंकरदा. जय बोले स्पॉन्सर बाय. एकदम एक मॅचिंग. सगळे जातोय आता चालत. थोडं लांब आहे पण खेळायची इच्छा असल्यावर सगळे होतं.
अरे घे घे काय.
या काय आणलंयस तू?
अरे हे आपले आपण खेळायला जातो आता, आपले प्लेअर बीर त्यांना भूक बीक लागणार, त्याच्यामुळे कोळीम आणि भाकरी आणली. त्याच खुशी आणि त्याच नशेत.
हा कोलिम दाखव तरी काय आहे.
हा बघ, अरे उघडून नाही दाखवणार, स्पेशल डिश आहे.
उघडून दाखव, उघडून दाखव. अरे दाखव उघडून.
स्पेशल डिश दाखवायची नसते.
अरे दाखव रे भया.
खाताना तू खाणार बरोबर, माहित आहे.
अरे पण दाखव उघडून. ही बघा जवला भाकर, कोळी भाकर, म्हणजे शूज आहेत.
जेवला आणि भाकरी.
आमचे आयकॉन आलेले आहेत, दोन आयकॉन आहेत.
बिपिनच्या
नालासोपारवरून एक, एक दादरवरून आणि एक अजून एक नालासोपारा, म्हणजे आयकॉन.
आमच्यात एक पोरगी खेळते ही बघ, आमची एक पोरगी आहे बघ. असा कर.
मी आता ओव्हलच्या ग्राउंडवर पोहोचलेलो आहोत. हे आहे पाठीमागे बघाल ते ग्राउंड आहे ओव्हलचं. आमचे इजाज कुरशी.
दुसरा आयकॉन प्रजय वाडावे.
I am Bunty Patel. Mayur Waghmare, Mayur Waghmare.
Hi hello friend. Team जरा प्रॅक्टिस करते आणि ते आता काय फिल्डिंग करतोय, प्रॅक्टिस करते आमची फिल्डिंग. त्या बॉलिंग टाकते. मॅच अजून मॅचला लागायला टाइम आहे, तोपर्यंत प्रॅक्टिस. मयूर जाकर एक्सप्रेस. आता आलाय आमचा आयकॉन प्रॅक्टिस करायला. आता आला आयकॉन प्रॅक्टिस करायला.
अरे दादा
आलेत का काय समजत नाही आहे. पबजीचा डाव, पबजी पबजी हवे तो पहिलं पबजी खेळल्या पाहिजे त्याला. आम्ही 2 राऊंड जिंकलेलो आज. कुठे एक इथे ह्या ग्राउंडला आणि एक त्या ग्राउंडला, म्हणजे असे 2 टुर्नामेंट आम्ही खेळतोय आणि 2 राऊंड जिंकलेले आहोत.
आम्ही जिंकले.
आता जातो नाश्ता करायला. आम्ही नाश्ता करून येतो आणि परत मग दुसरा राऊंड खेळायला लागेल आम्हाला. नाश्ता करायला जायचं ना?
होय होय.
स्पॉन्सर कोण आहे आपला?
मयूर जाकर.
मयूर जाकर ना?
स्पॉन्सर आहे.
मयूर जाकर स्पॉन्सर.
आंबट केला नाही कोली माने आंबट आहे.
मयूर स्पॉन्सर आहे पण अजिबात काय देणार नाही आहे.
ए यो मग यो पकवते. म्हणजे आता आम्ही अशा अपेक्षा आमची की आम्ही जिंकावं, फायनल मारावा. होय ना रे?
हो हो.
पण लय धुकाट आला, धुकाट जाम आला.
मला चान्स भेटला होता.
आणि ह्यो खेले आलो घाब मारते ना या गर्दीत उभो राया. हा घाबऱ्या. चला मग आम्ही आज जातोय आता खायला.
आणि तिकडून आगायला.
आता आम्ही चिकन खातोय. चिकन खाऊन स्पॉन्सर आहे आमचा प्रजय भाऊ. चिकन आज चिकनवर डाव आहे, ताबा चिकनवर.
स्पॉन्सर पजे वाढावे.
हा आमचा आधीच फौजदार देणार होता पण दिला नाही. फरदीन काझी.
आता 500 रुपये खर्च मी केले, पुढच्या 500 रुपये खर्च सिद्धू करणार आहे.
तुम्ही करा.
हा नाही, पजय कुणी केला? पजयने केला. आज चिकन एवढा खुश आहे की मॅच जिंकल्यावर. कॅप्टन
दोन्ही नंबर.
आज 9 आलाय आमचा. चिकन चिकन तुम्ही पण या खायला. आता बसली आमची मंडळी, एकदम जेवायला मंडळी बसलेली आहे.
रन येते आता. जयदीप हाक मार. मयू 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 हाक मार, हाक मार मयू, हाक मार. तात्या म्हण, तात्या.
मला पण घ्या व्हिडिओ. ए तात्या.
फायनलची मॅच आहे.
तिकडे त्यांना पण घ्या, त्यांना पण घ्या.
आता दोन कॅप्टन येत आहेत.
संजय वाडावे आयकॉन.
आमचा आयकॉन आलेला आहे. 2 ओव्हरची मॅच. किती ओव्हरची मॅच? 3 ओव्हरची मॅच. टॉस उडवा. ही बघा दुसरी विरुद्ध टीम. टीमचं नाव काय? वीर बॉयज. वीर बॉयज कुठले? कलांबट. आमचे कारुल बॉयज. फायनलचा मॅच आहे. आता टॉस होणार आहे. आयकॉन आहे. आता आम्ही टॉस हरलेलो, आमची बॅटिंग येणार आहे. आता तुम्हाला पूर्ण मॅच दाखवू कशी जिंकणार आहोत ते.
बॉल चॉईस करतोय.
बॉल चॉईस क्या आयकॉन आणि सिद्धू साटम बॉल चॉईस करताना बॉल चॉईस करायची टेक्निक पण वेगळी आहे. यो मयूर केला मधीच गेलो या बॉल चेक करूया. बॉल चॉईस केला नाही सिद्धून आणि आयकॉननी पण दोघांना पण आवडलोय बॉल.
फायनलची मॅच चालू झाली. 1 रन.
टायमर व्हिडिओ आहे. ए ब्लॉग चालू करणार बाबा, तिकडे आहे तो. तिकडे आउट आहे. हा बॉलिंग आहे, बॉलिंग आहे.
सुंकाई देवी माते की जय.
संघांचं आणि विजेता आणि उपविजेता संघांचं मी माझ्या संघाच्या वतीनं अभिनंदन करतो. रायझिंग स्टारच्या सर्व खेळाडूंचं, कारण आज सकाळपासून 5 वाजल्यापासून ते आता जो काय टाइम झाला असेल तोपर्यंत सर्वांनी खूप मेहनत घेतली, तर टाळ्या त्यांच्या सुद्धा झालं पाहिजे. तर ही आपण स्पर्धा आज पार पाडली, संपन्न केली. तर या स्पर्धेचं द्वितीय क्रमांकाचं जे पारितोषिक आहे ते पटकवलं आहे
सुंकाई.
माझा.
ते पटकवलं होतं आणि प्रथम क्रमांकाचं पारितोषिक पटकवलंय ते वीर बॉईज. तर या स्पर्धेतील मालिकेचा मानकरी ठरतोय आणि मालिकेचं जे चषक आहे ते आपल्याला लाभलंय नितीन कोळे आणि स्वरूप गावडे यांच्याकडून. तर
बक्षीस वितरणाचा कार्यक्रम चालू आहे.
सुंकाई गुहागर संघाचा सिद्धू.
ए सिद्धू.
मान पटकावतोय सुंकाई गुहागर संघाचा जयदीप.
उत्कृष्ट गोलंदाज.
ए जयदीप, इकडे बघ.
त्याचबरोबर उत्कृष्ट फलंदाज चषक आम्हाला लाभलं होतं ते प्रशांत साटले आणि प्रतीक ठोंबरे यांच्याकडून. उत्कृष्ट फलंदाजचा मानकरी ठरतोय वीर बॉईज संघाचा सतीश.
Best batsman.
Mobile
पहिला नंबर आलेला ही संघ आहे वीर बॉयज.
सेकंड नंबर आला, तुला कसं वाटलं?
मला खूप आनंद झाला आहे. भरपूर दिवसाने आम्ही मी बोललो होतो कुठले सेकंड ब्लॉकला बोललो होतो कधीतरी फायनल मारताना दिसू, पण काही अडथळ्यामध्ये सेकंड नंबर आला आहे.
हा, सेकंड ब्लॉगला. हा.
खरोखरच आनंदी वाटते.
हा आमचा आयकॉन आहे, म्हणजे सगळी जिम्मेदारी आमच्या आयकॉनवर असते, म्हणजे प्रजय वाढावे, सगळी सगळी जिम्मेदारी हा घेतो आमचा.
हे तुम्ही नंतर काढा एक माझा बरोबर.
लय खुश आहे, मालिकावीर भेटला.
काय तुला भेटला तर सांगितलंस का नाही?
सांगितलो.
सांगलंच ना जिंकला होते ए तात्या.
आता सांगितलो, लय लय म्हणजे खूप झालंय. चला, आपण भेटूया आता नेक्स्ट ब्लॉगला.
तरी भावाला आमच्या लाईक
लाईक, सबस्क्राईब पण करा.
सबस्क्राईब करा.
चला, आपण भेटूया आता नेक्स्ट ब्लॉग. जय माते की जय.